हदगाव तालुक्यातील मौजे चिकाळा येथे मंगळवारी रात्रीला मुलानेच बापाचा दगडाने मारहाण करून खून केल्याची घटना घडली. आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतले असून न्यायालयाने पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलीस सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार हदगाव तालुक्यातील चिकाला येथील 23 वर्षीय दत्ता मधुकर तुपेकर याने त्याचे वडील मधुकर मारोतराव तुपेकर, वय वर्ष 48, यांना तू माझ्या आईला का मारहाण करतोस म्हणून मंगळवारी दिनांक 30 एप्रिल रोजी रात्री दारू पिऊन येऊन दगडाने मारहाण करून जागीच ठार केले. या संदर्भात तामसा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवदास तुगावे यांनी पोलिसांचा ताफा घेऊन घटनास्थळी जाऊन पंचनामा करून आरोपीला ताब्यात घेतले आणि त्यानंतर आरोपीला बुधवारी न्यायालयात हजर केले असता आरोपीला पोलीस कोठडी देण्यात आली आहे. मैताचा भाऊ दिलीप मारोतराव तुपकर याच्या फिर्यादीवरून तामसा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला असून गुन्हा रजिस्टर नंबर 38/2024 भांदवीप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवदास तुगावे हे करीत आहेत. AS news महाराष्ट्राकरिता नांदेड हदगाव येथून प्रतिनिधी भगवान कदम.